नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाची अपडेट आणि अतिशय महत्त्वाची या ठिकाणी गोष्ट बघणार आहोत, ती म्हणजेच आत्ताच नुकत्याच झालेल्या निवडणुकींचा निकाल लागला, म्हणजेच विधानसभेचा महाराष्ट्राचा निकाल लागला आणि एक हाती महायुतीला या ठिकाणी सत्ता मिळवल्या मिळवण्यासाठी यश देखील आलेलं आहे. परंतु हे मिळवत असताना नेमकं घडलं काय, त्यामुळेच या महायुतीला एक हाती सत्ता मिळवली किंवा मिळवण्यात यश आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण बघितलं की जनतेचा कौल म्हणावा तर एक हाती जनतेने महायुतीला खरंच कौल दिला की संपूर्ण महाराष्ट्रात आता एकच चर्चेला उधाण आलं, ते म्हणजेच ई व्ही एममध्ये झालेला घोटाळा. आणि हा घोटाळा कितपत खरा आहे आणि कितपत खोटा आहे, खरंच घोटाळा झाला आहे का, हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. कारण घोटाळा नाही झाला तर मित्रांनो आपल्या हाती एक रिपोर्ट आला आणि त्यामध्ये स्पष्ट असं देखील सांगण्यात आलं आहे की कोणत्या मतदार क्षेत्रात एकूण मतदानापेक्षा कमी मतदान झालं आणि कोणत्या मतदान क्षेत्रात एकूण मतदानापेक्षा जास्त मतदान झालं. म्हणजेच निश्चितच या मतदार क्षेत्रातले आमदार काही घोटाळ्यांनी तरी निवडून तर आले तर नाही ना. तर हेच आपल्याला ग्राउंड फिगरच्या या रिपोर्टमध्ये बघायचं, काय आहे हा रिपोर्ट. तर मित्रांनो, काही मतदान क्षेत्र लोकमत या न्यूजपेपरमध्ये आपल्याला एक बातमी छापून आली, त्यात असं स्पष्ट मत लिहिलं की मते ही ई व्ही एमची आणि तिथली झालेली मते ही जुळत नाही आहे, कारण ही जुळलेली मते नाही आहे. मतदान व ई व्ही एमचा कुठेही या मतांशी जुळण्याचा प्रकार घडत नाही आहे. नेमकं झालं आहे काय, मते कशी जुळत नाही? तर विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्यक्ष झालेल्या मतदान आणि मतमोजणीच्या दिवशी ई व्ही एममधून बाहेर आलेले आकडे यात मोठी तफावत असल्याची बाब देखील निदर्शनास आली आहे. पंच्याण्णव मतदारसंघात वीस नोव्हेंबरला ई व्ही एमने झालेल्या मतदान आणि तेवीस नोव्हेंबरला याच ई व्ही एममधून बाहेर असलेले प्रत्यक्ष मतदान यामध्ये फरक असल्याचं दिसलं आहे. म्हणजेच वीस तारखेला मतदान झालं त्यापेक्षा निकालात जे मतदान बाहेर आलं त्यात मोठी तफावत आहे. कुठे मतदान झाल्यापेक्षा कमी आलं ई व्ही एममधून, तर कुठे त्यापेक्षाही जास्त आलं. तर कोणकोणत्या मतदार श-, संघात किंवा कोणकोणत्या विधानसभा क्षेत्रात हे घडलं हे आपण बघू. तर मित्रांनो, ज्या मतदान संघात ज्या मतदारसंघात कमी मते आली ती मतदारसंघ हे मी तुम्हाला पुढे दाखवतो, आपल्याला स्क्रीनवर देखील दिसत आहे. तर नंबर एकचा आहे अक्कलकुवा, तर नवापूर, साक्री, शिरूर, चोपडा, भुसावळ, जळगाव शहर, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर, अकोट, अकोला पश्चिम, मोर्शी, वर्धा, सावनेर, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम, कामठी, आरमोरी, अहेरी, बल्लारपूर, चिमूर, वणी, नांदेड दक्षिण, मुख नांदेड दक्षिण, मुखेड, कळमपुरी, त्यानंतर गंगाखेड, पाथरी, घनसावंगी, बदनापूर, औरंगाबाद पश्चिम, गाणगापूर, नांदगाव, मालेगाव बाह्य, मालग या ठिकाणी हे बाग बागला सॉरी सिन्नर, निफाड, नालासोपारा, वसई, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम, अंबरनाथ, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, मीरा भाईंदर, ओवळा, भाजीवाडा, कोपरी, पाचपाखडी, यानंतर दिं दिंडोशी, चारकोप, विलेपार्ले, चांदिवली, सायन कोळीवाडा, मुंबादेवी, पनवेल, कर्जत, नंतर अलिबाग, त्यानंतर इथं येतं आंबेगाव, शिरूर, इंदापूर, बारामती, मावळ, कोथरूड, खडकवासला, पुणे कंटोन्मेंट, कोपरगाव, श शेवगाव, लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, औसा, तुळजापूर, म्हाडा, सोलापूर शहर मध्य, तर कोल्हापूर उत्तर आणि खालापूर अशा या शहात्तर मतदारसंघात विधानसभेच्या झालेल्या ते वीस तारखेच्या म्हणजे वीस तारखेला जे ई व्ही एमवरती मतदान झालं त्यापेक्षाही कमी मतदान काउंटिंगमध्ये तेवीस तारखेला आढळलं. म्हणजे येथे ई व्ही एममध्ये खरंच आपल्याला देखील तफावत म्हणजेच भ्रष्टाचार नाही का, हा प्रश्न यावरतून निर्माण होतो. तर याचबरोबर मित्रांनो दुसरा आहे ते म्हणजेच आता आपण बघितलं झालेल्या मतदारांपेक्षा कमी मतदान कोणत्या कोणत्या विभागात आलं, परंतु आता काही विभाग हे आहे की त्यात झालेल्या मतदानापेक्षा जास्त मतदान आलं. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या मतदार क्षेत्रात जर हजार मतदान होतं तर ई व्ही एममधून पंधराशे मतदान काउंटिंग झालं. म्हणजेच असे नेमके हे विधानसभा क्षेत्र कोणते, तर या मतदारसंघात आपण बघू जे मतदारसंघ आहे ज्यात जास्त मूळच्या मतदानपेक्षाही जास्त मतदान झालं तेच मतदारसंघ म्हणजेच नंबर एक येतं आमगाव, नंतर उमखेड, लोहा, देगल देगलूर, हिंगोली, औरंगाबाद पूर्व, वैजापूर, मालेगावमध्ये कळवण, चांदवड, दिंडोरी, बोईसर, भोसरी, परळी, त्यानंतर येतं करमाळा, सोलापूर दक्षिण म्हणजे सोलापूर दक्षिण, कागल, कोल्हापूर दक्षिण आणि हातकणंगले ह्या एकोणावीस मतदारसंघात एकूण झालेल्या मतदानापेक्षाही जास्त काउंटिंगमध्ये ई व्ही एमच्या मतदान झालं आणि या आता ह्याच प्रश्न विरोधकांना देखील पडला. आता हा प्रश्न असा पडला विरोधकांना की त्यापेक्षा मतदान झालं कसं काय, म्हणजे ऑलरेडी ई व्ही एममध्ये मतं वाढून तर नाही दिली किंवा मग कमी झालेल्या याच्यात तर आमचीच मतं कमी नाही केली एकूण मतांपेक्षा, हा देखील प्रश्न आहे. आणि यावरती आता निवडणूक आयोग काय प्रश्न चिन्ह निर्माण करतं किंवा काय निकाल देतं हे त्यांचा प्रश्न, परंतु आपल्याला हा रिपोर्ट बघणं अतिशय महत्त्वाचं होतं. तर या मतदारसंघात मोठी तफावत आढळत असल्यामुळे एकोणावीस मतदारसंघात ई व्ही एममध्ये जास्त मते आढळली तर पंच्याण्णव मतदारसंघात तफावत आहे आणि शहात्तर मतदारसंघात ई व्ही एममध्ये आहे त्यापेक्षा कमी मतदान आढळली तरी एकशे त्र्याण्णव मतदारसंघात फरकच नाही. म्हणजे तिथं एकशे तेरा जे आहे त्यात झालेल्या मतदाना इतकीच काउंटिंग झाली आणि मतमोजणीत एकसारखी मते ई व्ही एम आकडेवरील कोणताही फरक आढळलेला नाही. तर हा ग्राउंड रिपोर्ट आपण तर बघितलाच. तर मित्रांनो मी तुम्हाला आणखीन एक रिपोर्ट दाखवतो, त्यामध्ये मतदानात झालेली तफावत ही नेमकी कशी होती आणि तेच तुम्हाला या व्हिडिओतून देखील कळेल. तर मी तुम्हाला या ठिकाणी लगेच स्क्रीनवर देखील दाखवतो. हे बघा, आता एक फेरी क्रमांक नऊचं मतदान आहे. एक आपण बघूया मतदानातील गावं काही विभागाचे आणि बूथवर झालेलं मतदान, बूथ नंबर आणि त्यावरती झालेलं मतदान आणि उमेदवार आणि त्यांची तफावत. आता आपण बघू मित्रांनो कराड, जो की माजी मुख्यमंत्री आणि दिग्गज काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झाला, परंतु त्यांच्या पराभवात या ठिकाणी नेमके मतदानात काय तफावत आली, तर मित्रांनो या ठिकाणी तफावत अशी आहे की झालेलं मतदान आपण एक तुम्हाला या लाल राऊंडमध्ये दिसतंय बघा, कराडमध्ये बूथ नंबर सातशे पंचावन्नमध्ये झालेलं मतदान होतं पाचशे चौदा, त्यात डॉक्टर भोसले भाजपचे जे उमेदवार होते त्यांना पडलं पाचशे सत्तावन्न आणि पृथ्वीराज चव्हाण यांना पडलं एकशे पन्नास म्हणजे दीडशे. मग आता तुम्ही विचार करा, झालेलं मतदान होतं पाचशे चौदा, पाचशे चौदापैकी भाजपच्या उमेदवाराला पडलं पाचशे सत्तावन्न आणि यांना पडलं प्रतिस्पर्धी पृथ्वीराज चव्हाण यांना दीडशे. म्हणजे आपण गणित जर केलं तर पाचशे सत्तावन्न आणि दीडशे किती होते, तर पाचशे सत्तावन्न आणि दीडशे म्हणजे सातशे सात मतदान होतं आणि सातशे सात मतदान या ठिकाणी होतं आणि मतदान झालं होतं पाचशे चौदा. मग हे वरचे वाढलेले मतं आले कुठून, हा मोठा प्रश्न आहे. यानंतर मित्रांनो मी तुम्हाला लगेच पुढचंही दाखवतो, ज्यातही मोठी तफावत आपल्याला बघायला मिळाली, जी तफावत तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी कन्नड विधानसभा क्रमांक एकशे पाच तळनेर या गावात एकूण मतदार तीनशे शहाण्णव, त्यापैकी झालेलं मतदान तीनशे बारा, म्हणजे मतदानात गावच्या यादीतच तीनशे शहाण्णव जणांचं नाव आहे. जे की विधानसभा क्रमांक एकशे पाच कन्नड छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील येतो आणि यामध्ये तळनेर गाव या गावात तीनशे शहाण्णव एकूण मतदान आहे, त्यापैकी झालेलं मतदान तीनशे बारा. यामध्ये शिवसेना उबाठा गटाला पडलं एकशे चौऱ्याण्णव, शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार होत्या त्यांना पडलं तीनशे सव्वीस, अपक्ष हर्दवर हर्षवर्धन जाधव यांना पडलं एकशे चार आणि मतांची एकूण बेरीज केली तर एकशे चौऱ्याण्णव, तीनशे सव्वीस, एकशे चार यांची बेरीज होती सहाशे चोवीस. आता सहाशे चोवीस मतदान पडलं आणि मतदान होतं तीनशे चौऱ्याण्णव टोटल गावचं आणि गावातून मतदान पडतंय सहाशे चोवीस, म्हणजे अर्ध्याच्या वरती मतदान आणले कुठून, हा देखील प्रश्नच नाही का? हा मूळचा प्रश्न उभा राहतो. असे अनेक आपल्याला बघायला मिळतील, परंतु असे धागेदोरे भरपूर आपल्याला सापडतील देखील, परंतु आपल्याला त्या गोष्टीकडे जायचं नाही, कारण ज्याचा त्याचा तो प्रश्न असतो. परंतु आपण एकच या ठिकाणी जे रिपोर्ट आपल्याला लोकमतच्या न्यूजपेपरात छापून आला होता त्या संदर्भातच ही तफावत बघायला मिळाली.
आणि याच तफावतीमुळे आपल्यालाही वाटत असेल की नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणाच्या आकडेवारीत हा फरक पडला आणि याच्यामुळेच एक हाती महायुती असं तर नाही झालं ना. खरं तर ग्रामीण किंवा असो किंवा लोकांच्या तोंडातून शब्दसुद्धा येताना आपल्याला बघायला भेटत आहे की एवढी तफावत येऊ शकत नव्हती, एक हाती सत्ता येऊ शकत नव्हती, लोकांचा खूप रोष होता, पण झालं काय? परंतु हा एक पॉईंट आहे की ऐन वेळेवरती वातावरण बदललं होतं. बटेंगे कटेंगे एक हे सेफ हे नारा लागला, त्याने हिंदुत्व एकवटलं, लाडकी बहीण एकवटली आणि यानंतर काही थोडंफार आणखीन काही भर पडली आणि महायुती विजयी झाली. कारण लाडक्या बहिणींनी मनात एक, ध्यानात एक आणि डोक्यात एक ठेवलं होतं आणि त्याचाच विजय जरी या ठिकाणी महायुतीला होताना आपल्याला बघायला मिळाला. परंतु मित्रांनो, काहीही असो, लोकशाही आहे, यात लोकशाहीप्रमाणेच मतदान होतं. पण आता याकडे लक्ष न देता आपण थेट हा विचार करू की सामान्य जनतेचाच कौल असेल. पण मिळालेल्या रिपोर्टनुसार तुम्हाला काय वाटतं? आप आम्ही तर याची पुष्टी केलेली नाही, परंतु मिळालेले रिपोर्ट जे की सोशल मीडियाच्या माध्यमातून आज व्हायरल होते, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन आहे तर आता सबस्क्राईब करा. चला भेटूया. जय महाराष्ट्र.